पंकजा मुंडेंना भाजपकडून विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बीड आणि परळीत मुंडे समर्थकांनी जल्लोष केलाय मध्यवर्ती कार्यालयाबाहेर तर परळीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात समस्त मुंडे समर्थकांनी एकत्र येत हा जल्लोष केलाय करत एकमेकांना पेढे भरून आणि फटाके फोडून हा जल्लोष साजरा होत आहे लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा निसटता पराभव झाला या पराभवानंतर मुंडे समर्थकांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळाला होता मात्र अखेर भाजपकडून पंकजा मुंडे यांना परिषदेत संधी देण्यात आली आहे परंतु गेल्या आणि दिवसांपासून पंकजा मुंडे यांची राजकीय पुनर्वसन करण्याची मागणी समर्थकांकडून केली जात होती आता डुप्ती नाव वाचवण्यासाठी पंकजा मुंडे यांना विधान परिषदेची संधी दिली असल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे नाराजी वगैरे असं नाही म्हणता येणार कारण की आत्ताच जे लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या त्याच्यामध्ये अल्पशा मताने ताईंचा पराभव झाला होता त्याच्यामुळं संपूर्ण राज्यातले कार्यकर्ते या ठिकाणी नाराजी व्यक्त करत होते काही कार्यकर्त्यांनी तर स्वतःचं आत्मबलिदान त्या ठिकाणी दिलेलं आहे आत्महत्या केलेल्या आहेत कार्यकर्त्यांनी म्हणून ताईचं पुनरसन व्हावं हो की सगळ्या कार्यकर्त्यांची आमची सगळ्यांची भावना होती आणि आज भारतीय जनता पार्टीने तो निर्णय घेतला आणि ताईंना उमेद विधान परिषदेवरती ह्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे त्याच्यामुळं एकीकडं एका डोळ्यामध्ये आसरू आहेत आमच्या आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये आनंद आहे आज जो निर्णय या ठिकाणी भाजपने घेतलेला आहे ते अत्यंत चांगला निर्णय घेतलेला आहे कारण की सर्व कार्यकर्त्यांची भावना होती ताईंचं पुनर्वसन झालं पाहिजे ताई ह्या राज्याच्या मंत्री झाल्या पाहिजेत अशी कार्यकर्त्यांची भावना होती म्हणून या ठिकाणी आज परिस्थितीची जी यादी डिक्लेअर झाली पार्टीच्या वतीने अधिकृतपणे त्याच्यामध्ये ताईंचं नाव पंकजा ताईंचं नाव हे एक नंबरला या ठिकाणी पक्षाने या ठिकाणी घेतलेलं आहे त्याच्यामुळं कार्यकर्त्याच्या मनामध्ये आनंद या ठिकाणी संचारलेला आहे मुंडे समर्थक कसे आहे याला पाहताय बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजाताई मुंडे यांचा निसटता पराभव झाला अनेक कार्यकर्त्यांनी पंकजताई पराभूत झाल्यामुळं आत्महत्या केल्या खरं पाहता लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब केंद्रीय मंत्री झाले आणि अवघ्या काही दिवसामध्ये त्यांचं अपघाती निधन झालं त्या दुःखातून बीड जिल्हा सावरला नव्हता आणि ताईच्या पराभवाने अनेक कार्यकर्त्यांनी आत्महत्या केल्या आमच्या एका डोळ्यामध्ये आश्रू आहेत आणि एका डोळ्यामध्ये आनंद आहे खरं पाहता आम्ही जड अंतकरणाने हा आनंदोत्सव साजरा करत आहोत खऱ्या अर्थाने जेव्हा पंकजाताई एकोणीसशे आपलं दोन हजार एकोणीसला जेव्हा पराभूत झाल्या अनेक कार्यकर्त्यांच्या जा आमच्या भावना होते की त्यांचं पुनर्वसन राजकीय होणं गरजेचं होतं परंतु पक्षाकडून पाहिजे तसा प्रतिसाद भेटला नव्हता आणि जेव्हा व्हाईट वॉश झाला मराठवाड्यामध्ये पक्षाचा तेव्हा कुठंतरी त्यांना वाटलं की आता पंकजाताईच ह्या जा बुडत्या जहाजाला तारू शकतात त्याच्यामुळं पंकजाताईला विधान परिषदेवर घेतलं असावं असं आम्हाला वाटतं आम्हाला याच्यामध्ये आनंद नाही परंतु कुठंतरी एक कार्यकर्त्याला कुठंतरी कार्यकर्त्याच्या दुःखी मनावर फुंकर घालण्याचा हा एक प्रयत्न आहे त्याबद्दल राष्ट्रीय भाजप आणि राज्याच्या भाजपचं जड अंत करण्याने मी अभिनंदन करतो आहे